shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातली durgaashtami आणि उद्याच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खरा श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याच्या घरी कायम धनधान्य भरलेलं असतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की आपली मुलगी ज्या नवीन घरी जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्याच्यामुळे आपला भाग्योदयच होणार आहे. आपल्या सात पिढ्या कशाचीही कमतरता राहणार नाही. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. श्रीमद भागवत गीतेनुसार भगवान कृष्णांचा सर्वात प्रिय महिना हा मार्गशीर्ष महिना मानला जातो. खुद्द भगवान श्रीकृष्णांनी या महिन्याचे वर्णन केलेले आहे. या महिन्यात श्रीकृष्णाच्या केशव रूपाची पूजा केली जाते आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची नित्यनेमे पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. durgaashtamiच्या दिवशी दुर्गा मातेची पूजा केली जाते आणि दुर्गा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. आणि जो पण भक्त जे आहे दुर्गा देवीची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा माता सुद्धा जी आहे पार्वती मातेचं स्वरूप आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याच्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवणार नाहीयेत. हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसं जमत असेल तसं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर जे आपल्याला आपल्या देवघरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर जे एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये जे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा पळी आपण पाणी अर्पण करू शकतो आणि जेव्हा आपण प्रत्येक पळी जेव्हा पाणी अर्पण करणार तेव्हा ओम अन्नपूर्णा माते नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
त्यानंतर पुन्हा अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्या पा-, तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती आपल्याला त-, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्याच्यावरती जे आहे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला थोडीशी हळद घ्यायची, जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची ती म्हणजे हळद अर्पण करायची आहे. आणि हळद आपल्याला कशी अर्पण करायची आहे तर आपल्याला हळद जी अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावर आपल्याला जसं आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला ही हळद अर्पण करायची. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण हर-, हळद अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णा माते नमः, ओम, ओम श्री अन्नपूर्णा माते नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची आरती करून घ्यायची आणि त्याबरोबर जे आहे आपल्याला तिथेच बसून जे आहे दुर्गा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा स्तोत्रमचं पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सगळी दूर होऊन जाते. आता तुम्हाला दुर्गा स्तोत्रम येत नसेल तर स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा आहे. जर ते पुस्तक तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबवर लावून दिलं तरीही त्याचं श्रवण केलं तरीही चालणार आहे. आणि आता आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची, अन्नपूर्णा मातेला आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे की आपल्या ज-, आयुष्यामध्ये धनधान्याची कधीही कमतरता नाही राहिली पाहिजे किंवा इतरही तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या अन्नपूर्णा मातेला सांगायच्यात. आणि त्यानंतर जी आहे ती हळद जी आहे जी आपण अन्नपूर्णा मातेवर अर्पण केलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आणि अन्नपूर्णा मातेला पुन्हा त्याच्या स्थानावर ठेवून द्यायचं. आणि जी हळद आहे ती हळद जी आहे आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची किंवा तुम्ही जे हळदी कुंकू आपल्या घरामध्ये जिकडे आपण हळदी कुंकू ठेवतो त्या हळदी कुंकूच्या ह्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आणि दररोज आपल्याला त्या हळदीचा आपल्या कपाळावर टिक्का हा लावायचा आहे. आपण हळदीवर उच्च कोटीची सेवा केली आहे त्याच्यामुळे त्या फक्त ती हळद नाही आहे, तो आमा-, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे. म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक सदस्याच्या जरी कपाळावर तुम्ही लावलं तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढे पण संकट आहेत ती सगळी दूर होणार आहेत. ही जी आपण हळद साठवून ठेवणार आहेत म्हणजे ती मी बोलली हळदी कुंकू आपण करतो तिथे ठेवायचे, पण ही हळद जी आपण सेवा केलेली हळद आहे, जी अभिमंत्रित झालेली हळद आहे ती आपल्यालाच आपल्या डोक्यावर लावायची. जेव्हा पण आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तेव्हासुद्धा आपण जर हे टिक्का लावून गेला हळदीचा तर तुमचे जी पण काम आहेत ती शंभर टक्के होणारच होणार. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा खूपच चांगला फायदा हा मिळणार आहे.
अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. सेवा म्हणायला सुद्धा हरकत नाही आहे. आपण अन्नपूर्णा मातेची सेवाच करत आहेत आणि जर आपण अन्नपूर्णा मातेची सेवा केली तर त्याच्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता नाही होणार आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होणार नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. पुन्हा एकदा सांगते, हा उपाय आपण सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला करू शकतात. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.